नमस्कार पालकांनो, तुमच्या मुलाचा इमोशनल कप हा जर काठोकाठ भरलेला हवा असेल तर काय करायला हवं आहे? मुळात मुलांच्या इमोशन्सना एका कपामध्ये काठोकाठ भरलेलं पाहिलं की तुमच्या मुलाचा हसरा, आनंदी, टवटवीत आणि प्रफुल्लित चेहरा तुम्हाला पाहायला मिळेल. मुलांच्या या इमोशनल कपमध्ये काय काय असतं तर त्यांना हवं असतं तुमच्याकडनं प्रेम, त्यांना हवी असते एक अशी सुरक्षितता जी ते तुमच्या डोळ्यामध्ये पाहतात, जे ते तुमच्या कुशीमध्ये अनुभवतात आणि एक अशी ओढ जी पालकांना मुलांविषयी आणि मुलांना पालकांविषयी असते. परंतु कधीकधी मात्र हा जो इमोशनल कप असतो तो भरलेला नसतो किंवा तो तळाशी गेलेला असतो. मग मुलांना काय वाटतं हे आपण समजून घेतलं पाहिजे. ज्या मुलांचा इमोशनल कप हा रिकामा असायला लागतो किंवा रिकामा व्हायला लागतो ते तो कप भरण्यासाठी झुंजत असतात. म्हणजे नेमकं काय करतात तर ते इतरांच्या कपातून प्रेम, सुरक्षितता, ओढ ह्या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतात. तुमचं लक्ष वेधून घेण्यासाठी ते चुकीचं वागतात. जणू काही त्यांना पुन्हा एकदा त्यांचा इमोशनल कप भरण्याची गरज आहे हे ते तुम्हाला दाखवत असतात. ते सतत हे दाखवण्याचा प्रयत्न करतात की आमचा इमोशनल कप हा तळाशी गेला आहे, तो भरायला हवा आहे आणि आता ते भरण्यासाठी आम्ही वाट बघू शकत नाही. तसंच तो इमोशनल कप भरल्या जाणार नाही हा नकारही ते पचवू शकत नाही. जेव्हा ही मुलं इमोशनल कप रिकामा झाला आहे या गोष्टीकडे पाहतात त्यावेळेला ते खूप चिडचिडे होतात, एक्सायटेड होतात, एनर्जेटिक होतात आणि ते स्वतःला कंट्रोल करू शकत नाही. मग अशा वेळेला आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की ह्या मुलांना हवं असतं प्रेम, हवी असते सुरक्षिततेची हमी, हवी असते ओढ, लक्ष दिलं जाणं. कारण नाही तर त्यांना असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी आम्हाला लढावं लागणार आहे का, आम्हाला झुंजावं लागणार आहे का, स्पर्धा करावी लागणार आहे, आणि मग ते खूप उदास होतात. त्यासाठीच आपण पालक या नात्याने आपल्या मुलांच्या भावनांचा कप म्हणजे इमोशनल कप हा कशाने भरला जातो आणि कोणत्या गोष्टींमुळे रिकामा होतो ते समजावून घेऊया. मुलांचा इमोशनल कप जर तुमच्या प्रेमाने तुम्ही त्यांच्याशी मैत्री केलीत किंवा त्यांना चांगले मित्र असले, त्यांना मनसोक्त खेळायला मिळालं, त्यांना एका वेळेला एकच काम सांगितलं, त्यांना तुमच्याविषयी आणि तुम्हाला त्यांच्याविषयी अफेक्शन आणि प्रेम वाटलं, तुमचं नातं जर खूप छान समृद्ध झालं, मुलं जर आयुष्यामध्ये शैक्षणिक बाबतीमध्ये आणि इतरही ॲक्टिव्हिटीजमध्ये यशस्वी झाली, तसंच त्यांना जे करायचं आहे ते करता येणं आणि मुख्य म्हणजे त्यांच्या आवडीचं करता येणं, या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला मुलांच्या इमोशनल कपमध्ये असतात त्यावेळेला तो काठोकाठ भरलेला असतो. पण बरोबर ह्याच्या उलटं जर तुम्हाला हे जाणवत असेल की मुलांचा इमोशनल कप हा रिकामा आहे किंवा रिता आहे, हे कसं ओळखाल? तर मुलांवर खूप जेव्हा ताण पडतो, खूप स्ट्रेस येतो, त्यावेळेला हा इमोशनल कप हळूहळू रिकामा व्हायला लागतो. ज्यावेळेला मुलं ही पिअर प्रेशर ग्रुपकडनं नाकारली जातात, रिजेक्ट केली जातात, त्याही वेळेला हा इमोशनल कप कमी कमी त्याची पातळी व्हायला लागते. मुलं जर एकटी असतील आणि एकाकी असतील तर या दोन्ही परिस्थितीमध्ये मुलांचा इमोशनल कप हा हळूहळू तळाशी जायला लागतो. ते जर अपयशी झाले, त्यांना कोणी ओरडलं, त्यांच्या बाबतीमध्ये आरडाओरडा झाला, शिक्षा केली गेली की हा कप हळूहळू त्याची पातळी घसरत जाते. मुलांच्या मनामध्ये निराशा आली की मग तर हा कप आणखीच खाली घसरत जातो. शिवाय त्यांना जे आवडत नाही ते करण्याचा जेव्हा फोर्स केला जातो, जबरदस्ती केली जाते, त्याही वेळेला मुलांचा इमोशनल कप हा रिकामा व्हायला लागतो. म्हणून पालकांनो, आपल्याला हे लक्ष दिलं पाहिजे की मुलांच्या इमोशन्स, त्यांच्या भावना, त्यांच्या फिलिंग्स यांचा कप हा जर काठोकाठ प्रेमाने, सुरक्षिततेने, मायेने लक्ष देऊन जर का आपण नेहमी भरलेला असेल, याची काळजी घेतली तर तुमचं मूल हे भावनिकदृष्ट्या निश्चितपणे निरोगी राहील. धन्यवाद.